शेतकरी मित्रांनो नमस्कार. साईनाथ रहाणे यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आज मी थोडासा नवीन आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे जी काही प्रश्न आहेत त्या प्रश्नाला उत्तर म्हणून हा व्हिडिओ बनवतोय. आज डाळिंबाला अतिउच्च दर मिळत आहेत आणि म्हणून डाळिंब लागवडीचे क्षेत्र वाढत आहे आणि म्हणून नवीन शेतकऱ्यांसाठी डाळिंबाची लागवड करत असताना व्हरायटी कुठली निवडायची आहे, त्याचबरोबर झाडाचं अंतर किती असावं, खत व्यवस्थापन काय असावं आणि ड्रीप पद्धत कशी असावी, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. तर पहिलं प्रथम आहे की डाळिंबाची जी काही लागवड आहे ही डाळिंबाची लागवड सम ज्याला काय म्हणतो म्हणजे जास्त थंडी पण नाही आहे, जास्त ऊन पण नाही, म्हणजे अशा प्रकारे ज्याला मधला जो आपण वातावरण म्हणतो म्हणजे महाराष्ट्रामधील बहुतेक कोकण सोडला तर बहुतेक जमिनीमध्ये डाळिंबाची या ठिकाणी शेती होऊ शकते. याच्यामध्ये अतिशय गाळाची जमीन म्हणजे जिचा पाण्याचा निचरा होत नाही अशा जमिनीमध्ये डाळिंब लागवड शक्यतो करू नका. बाकी तुमच्या मुरमाड जमिनीमध्ये किंवा 1 फूट काळी माती आहे आणि त्याच्या खाली मुरुम आहे तर अशा ठिकाणी तुम्ही डाळिंबाची लागवड करू शकता. आता पहिला प्रश्न हा आहे की डाळिंब लागवड करत असताना या ठिकाणी आपण काय काय काळजी घ्यायची किंवा कुठल्या पद्धतीने या ठिकाणी आपल्याला डाळिंब लागवड करता येईल. तर डाळिंब लागवडीच्या दोन पद्धती सध्या मार्केटमध्ये तुम्ही पण ऐकताय किंवा बातम्यांना पण येत आहे. आपली पहिली जी रेग्युलरची जुनी पद्धत होती या पद्धतीमध्ये शासनाने आपल्याला अंतर सांगितलंय 10 बाय 15 आणि त्याचबरोबर या ठिकाणी त्याचा थोडासा त्या अंतराला फाटा देत शेतकऱ्यांनी 10 बाय 12 किंवा 10 बाय 13 अशा अंतरावरती या ठिकाणी डाळिंबाची लागवड केली. आता पहिली गोष्ट ही आहे की या 10 बाय 13 किंवा 14 फूट जेव्हा आपण लागवड करतो तर ही बाग तुम्हाला जास्त दिवसापर्यंत टिकू शकते. का की एअर व्हेंटिलेशन म्हणजे बागेमध्ये हवा ही खेळती असते आणि त्यामुळं अनेक बुरशीजन्य जे आजार आहे ते वाढत नाही, सूर्यप्रकाश व्यवस्थित मिळतो, म्हणून ह्या अंतराला जास्तीत जास्त शेतकरी पसंती करत होते. पण या ठिकाणी आपले प्रवीणजी माने यांनी एक खोड पद्धत म्हणजे सिंगल खोड पद्धतीची जी काही पद्धत विकसित केली तर त्या पद्धतीनं पण काही शेतकरी डाळिंब लागवड करताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. तर मग त्याच्यामध्ये आपण किती अंतर घेतलं पाहिजे हा एक प्रश्न आहे. काही शेतकरी 5 बाय 5 वर लावतात, काही 5 बाय 10 वर लावतात, काही 6 बाय 11 वर लावतात. तर पण मग आपण कुठलं कसं अंतर घ्यायला पाहिजे, तर माने साहेबांशी चर्चा केल्यानंतर त्यांचे काही प्लॉट पाहिल्यानंतर त्यांनी सांगितलेलं जे काही अंतर आहे ते 6 बाय 11 आहे. म्हणजे दोन झाडामध्ये जे काही आपण काय म्हणतो अंतर आहे ते 6 फूट आहे आणि दोन गल्लीमधलं अंतर हे त्यांनी 11 फूट या ठिकाणी सांगितलेलं आहे. पण याच्यामध्ये एक ऍडजस्टमेंट तुम्ही अशी करू शकता, जर तुम्हाला ब्लोअरना या ठिकाणी फवारणी करायची असेल तर एखादा फूट कमी जास्त करण्याचा अधिकार हा तुमच्याकडे आहे. बाकी 6 बाय 11 वर याची लागवड केली तर याची काही अडचण येत नाही. आता दुसरा प्रश्न असा आहे की रेग्युलरची लागवड आणि एक खोड पद्धतीची लागवड याच्यामध्ये बदल काय? तर समजा 10 बाय 12-13 वर आपण जर झाडं लावली तर साधारणतः 350च्या आसपास झाडं या ठिकाणी एकरामध्ये बसतात. आणि जेव्हा आपण अंतर कमी करतो 6 बाय 11 वर तर 500च्या पुढे साधारणतः झाडं एका एकरामध्ये बसतात. तर सिंगल खोड पद्धतीमध्ये झाडांची संख्या या ठिकाणी वाढते आणि उत्पादन पण चांगलं मिळतं. आता आपण तुलना करूया की जेव्हा आपण 3 किंवा 4 वॉटर शूट या ठिकाणी वाढवून जेव्हा झाड डेव्हलप करतो तर त्या झाडाचा घेर खूप मोठा होतो. म्हणजे 10 बाय 14-15चं सुद्धा अंतर 7-8 वर्षांनी फुल लॉकिंग होऊन जातं. पण एक खोड पद्धतीमध्ये महत्वाचा विषय आहे की आपण एकच स्टंप वरती नेलाय आणि त्याला आपण जेव्हा डेव्हलप करतो तर एक ठराविक एरियामध्ये ते झाड कव्हर होतं आणि त्यामुळं कमी अंतरामध्ये आपण त्या झाडाकडून चांगलं उत्पादन करू शकतो. तर एक खोड पद्धत पण चांगली आहे, फक्त छाटणी करत असताना झाड डेव्हलप होत असताना थोडीशी काळजी आपल्याला घ्यायची आहे आणि ती जर काळजी आपण घेतली म्हणजे समांतर फाट्या वाढू देणं, पुढे तिला कट मारणं, उंची अवस्था न होता 5 ते 6 फुटापर्यंत या ठिकाणी उंची झाल्यानंतर झाड साईडने डेव्हलप करणं, अशा गोष्टी या ठिकाणी जर तुम्ही केल्या तर याच्यामधून उत्पादन चांगलं आहे. दुसरी गोष्ट आहे, आता आपण याचे फायदे बघू की दोन्हींचे पण फायदे बघू. म्हणजे जी रेग्युलर व्हरायटी आहे किंवा रेग्युलर जे अंतर आहे त्या अंतरामध्ये आपल्याला झाड विस्तारतं. साधारणतः 18 महिने किंवा 2 वर्षांनी आपण पहिला बहार घेऊ शकतो. सिंगल खोड पद्धतीत तसं नाहीये. जर तुम्ही चांगल्या प्रकारे खत व्यवस्थापन केलं तर या ठिकाणी तुम्ही साधारणतः एक 12 महिन्यानंतर पहिला बहार या ठिकाणी धरू शकता. असे दोन फरक त्याच्यामध्ये प्रामुख्यानं आहे. आता तिसरी गोष्ट या ठिकाणी मी सांगणार आहे की बऱ्याचदा कॉलिंग येते की तुम्ही कुठली व्हरायटीची लागवड करणार, तर त्या व्हरायटीचे नाव या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय की लागवड करत असताना आता भगवा, सुपर भगवा किंवा फक्त भगवा, म्हणजे साधारणतः या दोन प्रमुख या ठिकाणी जाती महाराष्ट्रभर आहेत. याच्या फळाला गोडी आहे, वजन आहे, कलर खूप छान येतो आणि या मार्केटमध्ये मागणी पण आहे.
इतर जातीमध्ये आता 2012च्या आसपास नंदिनी एक व्हरायटी नारायणगाव परिसरामधून या ठिकाणी मार्केटमध्ये गेली, पण कलर कमी आणि त्याची जी काही साल आहे ती पातळ असल्यामुळं मार्केटमध्ये हा जो व्हरायटी आहे ती चालली नाही. आता त्याच्यानंतर सोलापूर लाल ही एक व्हरायटी मध्ये मध्ये आपल्याला ऐकायला आली आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी लागवडी केल्या. आता सोलापूर लाल ही व्हरायटी हिच्या दोन पैलू आहेत. पहिली गोष्ट ही आहे की हिला सेटिंगसाठी आपल्याला वेगळं काही करावं लागत नाही, म्हणजे थोड्याशा रेग्युलरली आपण ट्रीटमेंट केली तर ही बाग सेटिंग होऊन जाते. दुसरी गोष्ट, पण हिची समस्या एक आहे की साईज होत नाही, म्हणजे 200-250 ग्रॅमच्या वर याची साईज होत नाही. मग काय करा तुम्ही, ह्या झाडावरती जास्त सेटिंग तुम्ही होऊ देऊ नका, लिमिटेड ठेवा आणि त्याचबरोबर जैविक आणि रासायनिक खताच्या मात्रेमध्ये थोडासा बदल करून याच्यावरती पण आपण उत्पादन घेऊ शकतो. पण तिचा एक फायदा आणि तोटा मी सांगितला. पहिला फायदा आहे सेटिंगचं टेन्शन नाहीये, नो टेन्शन. आणि दुसरा तोटा आहे की 200-250च्या पेक्षा वर तुमची साईज जाणार नाही, तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी. अजून एक व्हरायटी मार्केटमध्ये फिरते, बऱ्याच वेळापासून मी तिचं नाव आठवत होतो, त्या व्हरायटीचं नाव आहे शरद किंग. म्हणजे भोसले साहेबांनी पैठण एरियामधून या ठिकाणी या व्हरायटीला या ठिकाणी महाराष्ट्रभर पसरवलं. आता ही शरद किंग व्हरायटी म्हणजे काय वेगळी व्हरायटी नाहीये. भगव्या ज्या काही ही जी व्हरायटी आहे हिच्या सिलेक्टेड रोपं, म्हणजे ज्या झाडावरती फळं चांगली आली, साईज चांगली झाली, त्याच्यावरती गुटी बांधून एक स्वतंत्र त्यांनी एक ज्याला काय म्हणू व्हरायटी निर्माण केली आणि त्या व्हरायटीला शरद किंग असं नाव आहे. व्हरायटी ही पण चांगली आहे. मी तर म्हणतो लागवड करत असताना किंवा तुम्ही गुटी बांधत असताना तुमच्या स्वतःच्या बागेमध्ये जर तुम्हाला 2-5 अशी झाडं भेटली की ज्याच्यावरती साईज खूप चांगली होते, सेटिंग पण पटकन होतं, ग्रोथ पण चांगली आहे, थोडं पानाची क्वालिटी वेगळी आहे, तर त्या झाडावर गुटी धरून तुम्ही स्वतःही रोप निर्मिती करू शकता. तर अशा प्रकारे शरद किंग सुद्धा व्हरायटी अतिशय चांगली आहे, फक्त तुम्ही चांगल्या ठिकाणाहून घ्या ही एक विनंती आहे. आता राहिला विषय काळजी, म्हणजे बरेच लोक म्हणतात की ही व्हरायटी लावली की आपल्याला त्याला येत नाही किंवा ती व्हरायटी लावली की आपल्याला मर रोग येत नाही, तर तसं नाहीये. तुमची नंदिनी असू द्या, भगवा असू द्या, शरद किंग असू द्या, सोलापूर लाल असू द्या, कुठलीही व्हरायटी असो, तेल्या हा समस्या त्या सर्वांना आहे, मररोग ही समस्या त्या सर्वांना आहे. फक्त आपल्याला काळजी घ्यावा लागणार आहे आणि त्यानुसार आपल्याला काम करावं लागणार आहे. आता या ठिकाणी अजून एक फायदा सिंगल खोड पद्धत आणि दाट पद्धतीत सांगतो. सिंगल खोडमध्ये झाडाचा विस्तार हा लिमिटेड असल्यामुळं एअर व्हेंटिलेशन राहतं आणि फवारणी खोडापर्यंत पोहोचते.
तसं जेव्हा 3 किंवा 4 जेव्हा आपले खोडं असतात त्यावेळेस कदाचित फवारणी आतमध्ये जाण्यासाठी अडचण येते, म्हणून आपल्याला कदाचित फवारणीचं पाणी पण वाढावं लागू शकतं. त्याच्यामुळं जरी तुमची रेग्युलरची लागवड असली तरी पण छाटणी करत असताना अशा प्रकारची छाटणी करा की जेणेकरून जेव्हा आपला ब्लोअर चालेल किंवा तुम्ही STP न मारताय तर त्या काळामध्ये या ठिकाणी फवारणी आतमध्ये सहज पोचली पाहिजे. अशा प्रकारे नवीन लागवडी करणाऱ्यांसाठी हा व्हिडिओ मी या ठिकाणी बनवलेला आहे. आता रोपं घेत असताना प्रामुख्याने कुठली काळजी घ्यायची ती मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. रोपं घेत असताना ज्या ठिकाणाहून तुम्हाला रोपं घ्यायची त्या ठिकाणाला तुमची प्रत्यक्ष भेट होणं गरजेचं आहे. मी सांगितलं, अन्य कोणी सांगितलं, पाहुण्याने घेतली, मित्रांनी घेतली म्हणून जर तुम्ही परस्पर रोपं घेतली तर तुमची त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये फसवणूक होण्याची शक्यता असते. म्हणून रोप घ्यायला ज्या बगीच्यामधून तुम्ही घेताय, ज्यांच्या नर्सरीमधून घेताय किंवा कुठल्या विद्यापीठामधून घेताय तर तुम्ही तिथं प्रत्यक्ष गेले पाहिजे, पाहिले पाहिजे, खात्री करून रोप घ्या. कारण जर रोप घेण्यामध्ये चूक झाली तुमची, उदाहरणार्थ मी सांगेल की जर तेलयुक्त किंवा मररोगयुक्त जर रोपं तुमच्याकडं आली तर तुम्हाला ती रोपं कायम त्रास देत राहणार आहे किंवा काही दिवसाने या ठिकाणी तुम्हाला ती झाडं काढून पण टाकावी लागणार आहे. तर ही एक अडचण आहे. त्याच्यामुळं प्रामुख्यानं रोपं चांगल्या ठिकाणाहून घ्या. 2-5 रुपये जास्त गेले तरी चालतील, पण खात्रीशीर रोपं जेव्हा तुम्ही घ्याल तर त्याचा तुम्हाला खूप बेनिफिट होईल. तर व्हिडिओमध्ये मी दोन्ही सर्व गोष्टी अतिशय छान तुम्हाला सांगितलेल्या आहे, त्या प्रकारे तुम्ही काम करा. पहिली लागवड करत असताना या ठिकाणी मी कायम सांगेल की प्लेन लागवड करू नका, लागवड ही बेडवरती करा, जेणेकरून पाण्याचा निचरा खाली झाला पाहिजे. काळी जरी जमीन असेल तर उतार ज्या बाजूला आहे त्या बाजूला बेड तुम्ही बनवले पाहिजे, त्याच्यावरती लागवड केली पाहिजे. लॅटरल जेव्हा तुम्ही लावता त्यावेळेस प्रामुख्याने एक काळजी घ्यायची आहे की जे ड्रिपर आहे ते 1 फूट तुमच्या रोप लावल्याच्या जागेपासून म्हणजे खोडापासून 1 फूट अंतरावरती ड्रिपर असावं, कारण डायरेक्ट सारखं खोडावरती पाणी जाऊ नये, जेणेकरून मररोग वाढतो. तर अशा प्रकारे छोट्या मोठ्या साऱ्या गोष्टी मी याच्यामध्ये मेन्शन केलेल्या आहे. याच्यामध्ये परत शेवट जाता जाता सांगतो की सिंगल खोड पद्धतीची जर तुम्हाला लागवड करायची असेल त्याचं अंतर 11 बाय 6 म्हणजे 6 फुटामध्ये दोन रोपामधील अंतर 6 फूट आणि गल्लीमधलं अंतर 11 फूट आहे. रेग्युलर तुम्हाला लागवड करायची असेल तर 10 बाय 13, 10 बाय 12, 10 बाय 14 किंवा 15 हे 2-3 ऑप्शन आहे, त्याच्यामध्ये पण तुम्ही लागवड करू शकता. तर अशा प्रकारे या ठिकाणी नियोजन करा.
सध्या स्टार्टिंगला जर तुमच्याकडे सेंद्रिय खत असेल, काही तुमचं स्वतःचं शेणखत असेल तर बेड बनवण्यापूर्वी तुम्ही त्या ठिकाणी टाकून मग तुम्ही बेड बनवू शकता. दुसरी गोष्ट, थोडी झाडाला मुळी धरल्यानंतर एक 1.5-2 महिन्याने जर तुम्हाला खत व्यवस्थापन करायचं असलं किंवा 3-4 महिने मिळून तर ते तुम्ही करू शकता. लगेच रोप लावल्याबरोबर खूप खतांचा भडीमार त्या ठिकाणी करू नका, त्याला तिथं व्यवस्थित मुळी चालू होऊ द्या आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही डबल ड्रिपर कराल किंवा 4-6 महिन्यांनी तुम्ही खत व्यवस्थापन करा. तत्पूर्वी ती झाडं मोठे होण्यासाठी तुम्हाला ड्रीपमधून आपलं पिकअप 90चा वापर करता येईल, फवारणीमधून तुम्हाला या ठिकाणी आपलं कमांडो आहे, त्याचबरोबर इतरही बरेच प्रोडक्ट आहे किंवा मायक्रोन्यूट्रनच्या वगैरे फवारण्या करू शकता. 5234, 19-19 या खतांचा तुम्ही फवारणीसाठी उपयोग करू शकता. अशा प्रकारे तुम्ही नियोजन लावा. काही अडचण असली तर या ठिकाणी आमचा नंबर या ठिकाणी स्क्रीनवर दिसत आहे, आम्हाला तुम्ही कॉल करू शकता. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो आणि मी साईनाथ रहाणे मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.